अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दररोज श्री स्वामी चरित्र वाचल्याचे महत्त्व. तुम्हाला माहिती आहे का, दररोज श्री स्वामी चरित्र वाचणारा भक्त कधीच एकटा नसतो, कारण स्वामी स्वतः त्याच्या आयुष्याची जबाबदारी घेतात. श्री स्वामी समर्थ. दररोज श्री स्वामी चरित्र वाचणे ही केवळ वाचनाची सवय नाही, तर ही स्वामींच्या कृपेशी जोडलेली एक जिवंत साधना आहे. अनुभवी भक्त सांगतात, जो भक्त दररोज श्रद्धेने स्वामी चरित्र वाचतो त्याच्याभोवती एक अदृश्य पण प्रभावी संरक्षण कवच हे तयार होत असतं. अपघात, नकारात्मक विचार, वाईट संगत, आजार, अनिष्ट शक्ती यापासून स्वामी स्वतः त्याचं रक्षण देखील करतात. मन स्थिर होतं, भीती चिंता कमी होते. स्वामी चरित्रातील प्रत्येक अध्याय मनाला धीर देणारा आहे, भविष्याची भीती कमी करणारा आहे. अस्वस्थता, घबराहट शांत होते, योग्य निर्णय घेण्याची शक्ती देखील वाढते. मन शांत असेल तर आयुष्य आपोआप सावरते आणि हे सामर्थ्य स्वामी चरित्रच देतं. आयुष्यात खूप अडचणी येतात, पण नुकसान होत नाही. हो, स्वामी चरित्र वाचणाऱ्याच्या आयुष्यातही समस्या येतात, पण फरक इतकाच असतो की त्या तोडून जातात, उद्ध्वस्त करत नाहीत. नुकसान टळतं, संकटातून मार्ग निघतो. शेवटी अनुभव येतो, स्वामी होते म्हणून वाचलो. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज स्वामी चरित्र वाचन केल्यामुळे घरातील वादविवाद कमी होतात, तसेच शांतता आणि समाधान त्या घरामध्ये अखंड नांदते. लहान मुलांवर भीती, नजरदोषाचा परिणाम अजिबात होत नाही, कारण जिथे स्वामींचे नामस्मरण असते तिथे नकारात्मकतेला थाराच नसतो. स्वामी माऊली आपले काम स्वतः हातात घेतात. जेव्हा भक्त म्हणतो ना, स्वामी माझं आयुष्य तुमच्या हाती घ्या, तेव्हा स्वामी मार्गदर्शन करतात, योग्य माणसं भेटवतात, योग्य वेळेला योग्य निर्णय घडवतात. आपल्याला कळतही नाही आणि स्वामी आपलं काम करून पण टाकतात. पापक्षालन व पुण्यसंचय. स्वामी चरित्र हे केवळ पुस्तक नाही, तर ते चैतन्यमय कवच आहे. नकळत झालेली पापे यामुळे कमी होतात, पुण्य वाढतं, पुढील जन्मासाठीही मदतीचा मार्ग तयार होतो. कसे वाचावे? लहान पण प्रभावी उपाय. सकाळी किंवा रात्री एकच अध्याय पुरेसा आहे. वाचनाआधी एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझे वाचन स्वीकारा. वाचनानंतर क्षणभर डोळे बंद करून स्वामींचे स्मरण करा. इतकाच उपाय नाही, नियम नाही, फक्त श्रद्धा. स्वामी चरित्र वाचणाऱ्याला एकटेपण जाणवणार नाही. अनेक भक्त सांगतात, सगळं असूनही मनात एकटेपणा वाटायला.
वाटायचा. पण जेव्हा दररोज स्वामी चरित्र वाचायला सुरुवात केली ना, तेव्हा एक वेगळीच जाणीव झाली. कोणीतरी आपल्या सोबत आहे, आपलं ऐकून घेतंय, आपल्याला समजून घेतंय. हा आधार शब्दात मांडता येत नाही, तो फक्त अनुभवता येतो. मित्रांनो, अडलेली कामं हळूहळू चालू होतात. स्वामीचरित्र वाचताना एक गोष्ट अनेकांनी अनुभवली असेल, बंद दरवाजे अचानक उघडतात, थांबलेली कामं पुन्हा सुरू होतात. प्रयत्न कमी, परिणाम जास्त दिसतो, कारण स्वामी काम आपल्या पद्धतीनेच करतात. अंतःकरण शुद्ध होतं, वाईट सवयी सुटतात. स्वामी चरित्राचा प्रभाव फक्त बाहेरच्या गोष्टींवर नाही, राग कमी होतो, चुकीच्या सवयी सुटू लागतात, बोलण्यात गोडवा येतो. कोणी सांगत नाही, पण आतून बदल हा घडतोच. संकट येण्याआधीच संकेत मिळतात. अनेक अनुभवी भक्त सांगतात, स्वामीचरित्र वाचल्यामुळे वेळेआधीच इशारा मिळतो. एखादा निर्णय घ्यायचा थांबतो, चुकीचा मार्ग आपोआप टळतो, अंतर्मन सावध करतं. हीच तर स्वामींची कृपा. स्वामींच्या उपस्थितीची जाणीव येते. हा मुद्दा फार खास आहे. कधी कधी वाचताना डोळे भरून येतात, अंगावर शहारे येतात, मन अनामिक शांततेने भरून जातं. ही भावना सांगता येत नाही, ती स्वामी असल्याची जाणीव असते. मित्रांनो, स्वामी चरित्र वाचणारा भक्त स्वामींच्या दारात उभा नसतो, तो स्वामींच्या हृदयाच्या ठिकाणी असतो. म्हणूनच आयुष्य कोसळत नाही, संकट तोडून जातात आणि शेवटी एकच वाक्य मनात येतं, स्वामी होते म्हणून सगळं निभावलं. जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही पण स्वामी भक्त आहात तर लवकरात लवकर स्वामींचं चरित्र वाचायला सुरुवात करा आणि संकटांवर मात करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. जय शंकर.